नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाची बर्फी. आणि विशेष म्हणजे ही नारळाची बर्फी करण्यासाठी आपल्याला नारळ किसून सुद्धा घ्यायचा नाही आणि खवून सुद्धा घ्यायचा नाहीये. याआधी सुद्धा आपण रक्षाबंधन विशेष जाळीदार घेवरची रेसिपी पाहिली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आपण ज्या पद्धतीनं बर्फी करतोय ना त्या पद्धतीमध्ये बर्फी अगदी पांढरी शुभ्र होते आणि दातांमध्ये अजिबात अडकत नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत दातांमध्ये अजिबात न अडकणारी, तोंडात टाकताच विरघळणारी ओल्या नारळाची बर्फी. नारळी पौर्णिमा विशेष नारळाची बर्फी करण्यासाठी आपल्याला 2 नारळ घ्यायचेत आणि हे नारळ आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. त्यानंतर हे पहा, नारळावर खलबत्त्यातील बत्त्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी हलक्या हातानं ठोके मारायचे. अशा पद्धतीनं नारळावर थोडेसे ठोके मारून घेतले ना तर नारळाच्या आतील खोबरं करवंटीपासून सहज निघण्यास मदत होते. हे पहा, 5 मिनिटं ठोके मारता मारता आपला नारळ आता फुटलेला आहे. त्यातील पाणी आपण काढून घ्यायचे आणि दुसरा नारळ सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं ठोकून ठोकूनच फोडून घ्यायचा आहे व त्यातीलही पाणी काढून घ्यायचं आहे. आपण घरी नारळ फोडताना तो मध्यभागीच फुटेल किंवा 2 भागातच फुटेल असं काही सांगता येत नाही, तो उभाही फुटू शकतो. परंतु नारळ कसाही फुटू द्या, त्याचे तुकडे कितीही होऊ देत. हे पहा, सुरीच्या साहाय्यानं आपल्याला नारळाच्या करवंटीपासून खोबरं अशा पद्धतीनं वेगळं करून घ्यायचं आहे. आपण नारळ हलक्या हातानं बत्त्यानं ठोकून घेतल्यानं आपलं खोबरं या नारळाच्या करवंटीपासून अगदी सहज वेगळं होतंय. हे पहा, आपल्या दोन्ही नारळाचं खोबरं करवंटीपासून वेगळं झालेलं आहे. आता ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. खोबरं स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे पहा, खोबऱ्याच्या पाठीमागील जो काळपट ब्राऊन रंगाचा म्हणजे चॉकलेटी रंगाचा भाग असतो ना, तो आपल्याला सालकटरच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं साळून घ्यायचा आहे. आपल्या सगळ्या खोबऱ्याच्या पाठीमागील चॉकलेटी रंगाचा भाग सालकटरनं काढून झालेला आहे. आता या ओल्या खोबऱ्याचे आपल्याला हे पहा सुरीच्या साहाय्यानं असे उभे भाग कट करून घ्यायचे आणि उभे भाग कट करून झाल्यानंतर याचे आपल्याला पातळ आडवे भाग कट करायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं असं सुरीच्या साहाय्यानं कट करणं तुम्हाला खूप वेळखाऊ किंवा खूप कंटाळवाणं वाटत असेल तर तुम्ही स्लायसरनं देखील या खोबऱ्याचे स्लाइस करून घेऊ शकता. आपण नारळ फोडल्यानंतर वेळीच्या किंवा खवणीच्या साहाय्यानं नारळ खवून घेऊ शकतो, परंतु सगळ्यांकडेच वेळी किंवा खवणी असेल असं काही सांगता येत नाही, किंवा मग बाहेरून सुद्धा खवून आणू शकतो, परंतु सगळ्यांकडेच ती सोय असेल असंही काही सांगता येत नाही. आणि मुख्य म्हणजे नारळ तुम्ही घरी खोवा किंवा बाहेरून खोवून आणा, खोवलेल्या खोबऱ्यामध्ये नारळाच्या करवंटीचा आणि खोबऱ्याच्या पाठीकडील लाल भाग हा येतोच. तुम्ही पाहताच आहे, आपण पाहिलेल्या पद्धतीमध्ये खोबरं कसं पांढरं शुभ्र निघालंय, अजिबात एकही लाल कण नाहीये. आपली नारळाची वडी करण्याची पहिली मुख्य स्टेप पूर्ण झाली आहे. आता आपण दुसरी स्टेप करायला सुरुवात करूया. परंतु जर तुम्हाला आत्ता लगेचच नारळाच्या वड्या करायच्या नसतील उद्या करायची असतील तर हे खोबरं तुम्ही असंच फ्रीजमध्ये झाकून ठेवून द्यायचं आहे आणि मग जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा फ्रीजमधून खोबरं बाहेर काढायचं आहे आणि मग नारळाची वडी करायला घ्यायची आहे. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जास्त कालावधीसाठी जर आपल्याला खोबरं फ्रीजमध्ये ठेवायचं असेल ना तर एका भांड्यात पाणी घ्यायचं, त्यात हे ओलं खोबरं ठेवायचं, म्हणजे ते कोरडं न पडता दीर्घकाळ टिकतं, त्याचा रंगही बदलत नाही आणि त्याला दर्पही लागत नाही. आपण मात्र लगेचच फ्रेश नारळाची बर्फी तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे स्लाइस केलेलं खोबरं मोजून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं खोबरं 2 वाट्या भरलेलं आहे. आता हे दोन्ही वाट्या खोबरं आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घालायचं आहे. 2 वाटी खोबऱ्यासाठी आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे आणि ती सुद्धा या खोबऱ्यामध्ये घालायची आहे. आता अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी दुधावरची साय असं मिळून 1 वाटी मिश्रण आपल्याला या साखरेवर घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत, अगदी बारीक करून घ्यायचे, जेवढे शक्य असेल तेवढे बारीक करून घ्यायचे. हे पहा, आपले तीनही जिन्नस अगदी 5च मिनिटात व्यवस्थित बारीक झालेत. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. तूप पूर्णपणे वितळलं की आपण मिक्सरवर बारीक केलेलं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीची 2-3 मिनिटं मध्यम आचेवर हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे. नंतर मात्र मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. सुरुवातीला घट्ट असलेलं हे मिश्रण 5 ते 7 मिनिटांनी साखर वितळल्यानंतर पातळ व्हायला सुरुवात होते. हे पहा, आपलं मिश्रण आता पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होईल. 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर एकसारखं हलवत राहिल्यानंतर हे पहा, आपलं मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. परंतु आपलं हे मिश्रण वड्या पाडण्या इतपत म्हणजे बर्फी सेट होण्या इतपत घट्ट झालं की नाही हे कसं बरं चेक करायचं, तर हे पहा, आपण ज्या चमच्यानं हे मिश्रण हलवतोय ना तो चमचा यामध्ये उभा करायचा, तो लगेच खाली पडतो. याचा अर्थ आपलं मिश्रण अजूनही पातळ आहे. वड्या करण्या इतपत, बर्फी सेट करण्या इतपत ते घट्ट झालेलं नाही आहे. म्हणून आपल्याला हे मिश्रण आणखीन 10 मिनिटं मंद आचेवर एकसारखं हलवत राहायचं आहे. मंद आचेवर मिश्रण परतण्यासाठी खूप वेळ लागतोय असं तुम्हाला जर वाटत असेल तर मंद ते मध्यम याच्यामध्ये तुम्ही फ्लेम ठेवा. परंतु लक्षात ठेवा, मिश्रण पटकन घट्ट व्हावं म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम किंवा मोठी अजिबात करायची नाही आहे. तसं केल्यानं आपलं हे मिश्रण कढईला लागेल, रंग बदलेल आणि चवही बदलेल. 10 मिनिटांनंतर आपल्या मिश्रणानं मात्र आता कढई सोडायला सुरुवात केली आणि ते गोळा देखील व्हायला लागलेला आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला या मिश्रणामध्ये चमचा उभा करायचा आहे. हे पहा, आपला चमचा अगदी व्यवस्थित उभा राहतोय, खाली पडत नाही आणि मिश्रणाची गोल गरगरीत गोळीसुद्धा तयार होती, हाताला अजिबात चिकटत नाहीये. याचा अर्थ आपलं वडीसाठी लागणारं म्हणजे बर्फीसाठी लागणारं मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये वडी म्हणजेच बर्फी सेट करायची आहे ना त्या भांड्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. हे पहा, बर्फी सेट करण्यासाठी मी ॲल्युमिनियमच्या ट्रेला साजूक तूप लावून घेतले आणि बदाम पिस्त्याचे काप देखील पसरून घेतले. थोड्याशा गावठी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या देखील पसरून घ्यायच्यात, यामुळे चव आणि अरोमा दोन्ही छान येतो.
मी इथे मुद्दामहूनच वेलची पावडरचा वापर केलेला नाही आहे, कारण ओरिजिनल ओल्या खोबऱ्याची चव खूप छान लागते. आता गरमागरम बर्फीचं मिश्रण आपल्याला या ट्रेमध्ये घालायचं आहे आणि अगदी हलक्या हातानं आपल्याला हे मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित सेट करून घ्यायचे, दाबून घ्यायचे. मी इथे ॲल्युमिनियमच्या ट्रेचा वापर केला आहे. तुम्ही घरातील एखादं कोणतंही स्टीलचं ताट वापरू शकता. मिश्रण प्रेस करण्यासाठी आपण घरातील कोणत्याही एखाद्या स्टीलच्या वाटीचा वापर करू शकतो. वडी थोडीशी जाडीला कमी असते, बर्फी मात्र चांगली जाडसर असते. आपल्याला आज बर्फी तयार करायची आहे, म्हणून आपल्याला हे मिश्रण पूर्ण ट्रे भरेल इतपत पसरवायचं नाही आहे. पाऊण ट्रे भरेल इतपतच आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं, म्हणजे आपली बर्फी चांगली जाडजूड होईल. आपलं बर्फीचं मिश्रण ट्रेमध्ये अगदी व्यवस्थित पसरवून झालेलं आहे. आता कमीत कमी अर्ध्या तासासाठी हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं नसेल, थोडंसं कोमटच असेल. त्याचवेळी आपल्याला सुरीच्या साहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं याच्यावर कट मारून घ्यायचे, म्हणजे वड्या पाडून घ्यायच्यात. आपण हे मिश्रण पूर्णपणे थंड केलं ना तर मग मिश्रणातील साखर कडक होते, मग आपल्याला वड्या पाडायला थोडं अवघड जातं. म्हणून आपल्याला हे मिश्रण थोडंसं कोमट असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आणि लक्षात ठेवा, वड्या पाडण्या अगोदर हे पहा सुरीच्या साहाय्यानं असे मार्क करून घ्यायचे, म्हणजे आपल्या एकसारख्या आकाराच्या वड्या कट केल्या जातील. आपल्या नारळाच्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण चारोळी आणि गावठी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्यांनी या वड्या सजवूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीच्या ड्रायफ्रूट्सने या वड्या सजवू शकता किंवा केशर पाकळ्यांनी सुद्धा सजवू शकता. आणि वड्या सजवल्यानंतर हे पहा एखाद्या अशा टूलच्या साहाय्यानं किंवा वाटीच्या साहाय्यानं आपल्याला या वड्या दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे सजवलेले जिन्नस खाली पडणार नाहीत, ते बर्फीला चिकटून राहतील. वड्या पाडून गार्निशिंग केल्यानंतर आता आपल्याला पुन्हा या वड्या एक तासाभरासाठी पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात, परंतु बाहेरच थंड करून घ्यायच्यात, फ्रीजमध्ये ठेवायच्या नाही आहेत. बर्फी पूर्णपणे थंड झाली आहे, अजिबात खाली दबली जात नाही आहे. आता या बर्फीच्या कडा आपल्याला ट्रेमधून सुरीच्या साहाय्यानं सोडून घ्यायच्यात आणि सुरीच्या साहाय्यानं सोडून झाल्यानंतर उलटण्याच्या साहाय्यानं आपल्याला खालच्या बाजूने सुद्धा ही बर्फी ट्रेमधून सोडून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपली बर्फी कशी सहज सुटली जाते, अजिबात चिकटली नाही आहे. मी तुम्हाला एक बर्फी दाखवतो. पाहताय ना तुम्ही कशी कलाकंदसारखी दिसते, अगदी सॉफ्ट, मऊ, पांढरी शुभ्र, कारण आपण पद्धतच तशी वापरली आहे. आपण खोबरं किसलेसुद्धा नाही आणि खोवलंसुद्धा नाही आहे. सर्वांपेक्षा वेगळी पद्धत आपण वापरली आहे. आपण ज्या पद्धतीनं खोबरं मिक्सरमधून फिरून घेतले ना त्या पद्धतीमुळे खाताना ही बर्फी आपल्या दातांमध्ये अडकत नाही, बर्फी तोंडामध्ये टाकता क्षणी विरघळते. आपण 2 बोल ओल्या खोबऱ्यासाठी 1 बोल साखर वापरली आहे. या प्रमाणानं बर्फी व्यवस्थित गोड होते, पण तुम्हाला जर कमी गोड हवी असेल ना तर अर्धा बोल किंवा पाऊण बोल साखर वापरा. मी तुम्हाला एक बर्फी फोडून दाखवतो. पहा बरं किती सॉफ्ट मऊ झाली आहे ते. आतूनही कसे लेअर सुटलेत पहा, अजिबात गच्च झालेली नाहीये. तुम्ही सुद्धा येणाऱ्या नारळी पौर्णिमेला अशा पद्धतीनं पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत नारळाची बर्फी तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.